काय रोजची नुसती काम, नवरा तर काही करत नाही, सगळं बायकोच्या जीवावर चाललंय इथं. लई वैताग आलाय मला आयुष्याचा.
ए कांते, ह्या माईल तुझ्या
हा बस.
काय तुला थोडीफार अक्कल फिक्कल आहे का नाही? हा, सकाळी झाली शेंगदाण्याची आमटी, संध्याकाळी झाली शेंगदाण्याची आमटी. अरे शेंगदाणे खाऊन खाऊन ड्यान ढाळलो इकडे मी.
वय का?
हम्म
दुसरं काय आणून ठेवलंय का घरात बनवायला? हा
दुसरं काय आणायचं? माझं काम आहे का? माझं काम आहे का?
आणते की मी, पैसे द्या.
पैसे मागते का? ए असले चिल्लर कामाला पैसे नाही मागायचे.
मग कशासाठी मागायचे पैसे?
अरे मी कोणी?
कोण आहे?
तुला काय लाज आबरू इज्जत फिजत आहे का नाही? मोठी कामं करायची असली की आपल्याला पैसे मागायचे, असलं नाही चिल्लर पन्नास मागायचे.
हा द्या इकडं दहा हजार द्या, मला दुसरं काम आहे, दुकानात जाऊन यायचं, द्या.
दहा हजार दहा हजार
हा मग होय.
बँकेत उद्या तोंडावर फेकून आणतो तुझ्या दहा हजार.
हा हा दारू पिली तरी डोकं बरोबर चालतं बरं का तुमचं, नाही का? पैसे मागितले की बँकेत आहे, काही काम सांगितलं का नंतर करतो, हे बरोबर समजतं तुम्हाला. अहो घरात काही खायला प्यायला राहिलं नाही, नुसतं हे एवढेच शेंगदाणे राहिलेत म्हणून त्याचं करतेय मी. कधीपर्यंत चालणार आहे हे?
खायला राहील ना घरात, खायला ना माझ्या घरात.
मग
अरे लग्न करून आणली तेव्हा अशी चाळीस किलोची होती, दुष्काळातला बोकड दिसायची.
हा असं वय.
आता बघ कशी गांधारली खाऊ खाऊ तू.
बापरे, बरोबर आहे, तुम्ही लई घेऊन येता ना घरात खायला प्यायला, म्हणून अशी झाली नाही का?
आणि मग फाकड्याचा नाद नाही करायचा असल्या बाबतीत. हे खाय प्यायला असं बैलांना शेंगदाण्याची पेंड खाऊ घालतोय मी.
तुमच्या नादी लागून ना काही होणार नाहीये. जावा तिकडे, तिकडे बसा, जा आतमध्ये.
तिकडं म्हणजे हाकलती का काय मला तू इथून? ए माझं घर आहे, इथंच बसणार.
बडबड करू नका मग, गप बसा तिकडे.
ग बसा म्हणजे बसा म्हणायचं काय कारण आहे? तुझ्या बापाचा नोकर आहे का मी? तुझ्या बापाचा नोकर आहे का?
या माणसाचा आहे ना नुसता आरडाओरड लागतो दिवसभर. तुम्ही ना घरात नसता ना तेव्हा चांगलं असतं घर बघा.
मग मला घराबाहेर हाकलती काय तू?
तशीच वेळ येणार आहे आता पुढे जाऊन.
यायला तुला चांगल्या माणसाची किंमत नाही.
हा काम काही करायची नाही, नुसती बडबड करायची, आरडाओरड करायचा आणि चांगल्या माणसाची किंमत नाही. सांगायला लागले मला.
जाऊ दे, मला तुझ्याशी वादच घालायचा नाही.
घालूच नका, मला बी नाही घालायचं तुमच्याशी वाद.
मी चाललो.
जावा पटकन.
मला पन्नास रुपये दे ना.
तुमच्या तर आता हे बघा, परत पैसे मागितले ना मला तर मग आता हेच देईल चांगले. आता
मारती का होणे नवऱ्याला मारती का तू?
आता होते ना तुमच्या जवळ, बँकेत पैसा ठेवलाय आणून देतो मी, असं तसं वाटलो का? कुठे गेले पैसे तुमचे?
दे ना पन्नास.
मारू का फेकून?
दुखत इथं मुतखडा दुखत.
ए सोंगाड्या, जा तिकडं.
अहो, सकाळपासून दुखत आहे, औषध घ्यायचं पैसे नाही माझ्याकडे.
तुमचं तर आता उठता का इथून? उठा लवकर, उठायचं आणि परत पैसे मागायचे नाही मला.
पाया पडतो, पैसे दे.
हा उठता.
नवऱ्याची किंमत नाही तुला. आम्ही चाललो घर सोडून, आपल्याला राहायचं नाही हिच्या संग.
नशीबच फुटलं माझं या माणसाशी लग्न करून. ओ गावात मागू नका म्हणजे बस झालं. बाई कसा देवान नवरा दिलाय मला. या माणसाने पार माझी वाटच लावली. मी सहन करती करती म्हणून याचं वरच्या वर अजून तसंच चाललंय. आता एक वेळा अद्दल घडवलीच पाहिजे, नाहीतर काय आता बस झालं. काय करती, भावाला फोनच करते आणि येतच नाही परत. बस म्हणा बोंबलत. हॅलो, अरे दाद्या, एकदा तरी चक्कर मारत जा की इकडं गा गावाकडं आपल्या. हा तू आजच्या आज ये इथं, मला काहीतरी सांगायचंय तुला, अर्जंट आहे, तू ये, मला बोलायचंय. हा लवकर येशील. आला? बस बस
काय चाललंय?
व्यवस्थित.
लय अर्जंट फोन केला तो.
अरे
हा, कुठे आहेत दाजी?
दाजी गेलेत बाहेर, ते राहतात का घरी?
काय झालंय का तुमचं?
काय नाही. अरे आता लई दिवस झाले, तुला माहिती आहे ना ह्यांनी प्यायला सुरू केली आहे म्हणून. आता तर असं झालंय की नुसतं दिवसभर पीत बसतात.
मग तिथे दारू सोडायला न्यायचं ना कुठंतरी. काय एवढी जर पेत असेल तर
त्यांचीच इच्छा नाही तर कशी सुटणार आहे सांग बरं. आणि मी जबरदस्त
तू जेवायलाच नको देत जाऊ. जे आ- आणि जरी केलं ना, मी तुला औषध देतो, त्या खायात तरी का टाकून पी, का घरी खाता बी नाही.
करू काहीतरी आपण पण. अरे घरात काही लक्ष नाही त्यांचं, काय नाही, कामावर लक्ष नाही, आणि नुसतंच पैसे मागतात मला. आणि माझ्याकडे किती कुठून पैसा येणार आहे एवढा सांग बरं.
तुला हानमार नाही करीत ते.
नाही अजून हाना पाणी नाही केली, ते करू आपण त्यांचं काय करायचं ते. पण मला आहे ना लई कंटाळा आलाय नुसते.
मग तुझं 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 म्हणणं आहे का माझ्यावर यायचं लगेच?
हो यायचंय मला. आता किती दिवस त्यांचं ऐकून घेऊ मी?
एकदा त्यांना ऐकू दे ना. आज एवढं त्यांनी चूक केली, लग्न ह्यासाठी पोरगी दिली का म्हणेन मी.
त्याच्यासाठीच तुला बोलवून घेतलंय. त्यांच्याशी काय बोलायचंय तर बोल, पण मी हे तुला सांग,
प्यायचं होतं तर आधीच थेरं करायचे ते कंपनी होतं, आलं घरी, घरी आले असले कोणाच्या नादाला लागतंय काय नको.
तुला माहिती आहे ना लोक लोकांचं कसं आहे माहिती आहे ना, लग्न जुळवताना एक बोलतात ना नंतर एक करतात.
मनाने पटाय पाहिजे जरा थोडस.
ते काही माहीत नाही, जाऊ दे
एक तर कोणी देत नसन ती कंपनी काय नावाला काय नुसतं जॉईन केली ते काय हे इच्छा काय
जाऊ दे. पण आज मी तुझ्यासोबत येणार.
तो ते बघितलं तो.
पन्नास पन्नास रुपये देत नव्हती बायको, फकड्या शंभरची पिऊन आलाय. हा फुकट आहे का? क्रेडिट आहे गावात आपली. शंभरची दारू पिऊन दाखवा फुकट. पन्नास पाहुणे आले तो वाटते. आपल्या दारूचा वासच येत नाही, सेंटर दारू आहे. पन्नास पन्नास.
या आली इकडूनच भोकत. बसा दाजी.
राम राम पाहुणे.
तिकडं
बायकोलाच
बघत होतो तुमचं लक्ष आहे का नाही. पन्नास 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 मागितलं, दिलं नाही. शंभरची पिलाय पकड्या बघताय काय रागानी, दारू पिली वाघानी.
जर एवढीच प्यायची होती तिथे एखाद्या मूत प्यायचा तुम्ही. असले दहा रुपये काय प्यायला लागले हातबटी? हा एवढे दारू पिणारे बघितले, असले नाही बघितले.
एक मिनिट, दारू पिणं सोपं नाही, दमलोय मी, मला बसू द्या थांबा.
हे असले बघा, तिकडं बसा लांब. अहो अहो काय चाललंय?
खुर्ची मोड आणि ती एकच खुर्ची असेल, एखादा आलं घरी तर काय ठेवतात का त्या चार तागड्या चार जा बाजूला न्यायच्यात.
बसा की पटकन.
अयो ती चप्पल कुणाच्या घालून आली? हा कसला पराक्रम चालला येऊ?
अहो काय ते आणि कोणाची घेऊन आले सांगा बरं.
एक एक आईची आणि एक बापाची घातली. काय बाका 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 वास येतोय.
चपलांचा विषय नाही काढायचा, फॅशन आहे ती नवी फॅशन कळते का नाही भाऊला का?
ही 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 काय कुठं रस्त्याने हो काय तमाशा येऊ? हा आम्ही काय म्हणून पाहुणा ती पोरगी द्यायची इकडे तुमच्याकडे? दिले ते दिले ना, असले हाल केले.
मी
कंपनी यासाठी जॉईन केली ते काय आम्हाला दाखवायला लग्नापुरती?
मी कुठं मागितली होती, तुम्ही मागे लागले म्हणले देव माणूस पोरगी करून घ्या.
ऐकलं का हे देव माणूस?
काय ते काय ती बाजारचं असं कवर घालायचं? काय सोनं होतं तेवढं केलेलं कुठं गेलं?
कुठं गेलं म्हणजे कुठं गेलं म्हणजे काय मी काही ऐकलं काय? व्याजाने वाटले लोकांना.
काय घरात डबे डुबे काय ठेवलं का नाही? हा का ती बी एक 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 वस्तू विकायला चालू केली.
तसल्या डबडा डुबडी नाही ठेवत.
एवढ्या दोन्हीच्या आखरीत पेचाड नाही बघितला मी. माणूस पेत बरेच बघितले. अहो पेण्या पाय मीटिंग पाय मोठी झाली माणसं, पण तुमची पेन एवढं पार तिकडे केकताडात पडत आहे का कुठं पडत आहे कळत आहे का तुम्हाला? हा
ट्रॅक्टरात पडत आहे म्हणजे सोपं आहे का?
पाणीला
तुम्ही पडून दाखवा बरं, तुम्ही पडून दाखवा.
ओ काय बोलताय तुम्ही?
तुम्ही तुम्हीच पडा आणि तुम्हीच हाताने खा, कोणाचा खायची त्याचा खा, पण इथं पोरगी ठेवणार नाही. तू पिशवीभर जा, पिशवीभर नाही थांबायची इथं आम्हाला.
म्हणलं होतं ना
पोरगी ठेवणार नाही म्हणजे
माझी बहीण आहे ती,
माझी बायको आहे.
नीट उभा राहताय ना बायको करतोय.
अहो माझी स्टाईल आहे उभं राहायची, तू समजून सांगा याला.
तुम्ही का बसा आणि मी आज जाणार म्हणजे जाणार.
तू त्यांच्या नादीत लागू नको, तू इकडे पिशवीभर जा.
अ पिशवी भर म्हणजे काय? हा पिशवी भर म्हणजे काय? हे बघ तुला सांग.
इकडे इकडे मी इकडे. हा उत उत उतरली ना माझ्या घरी यायचंय, इथं नाही थांबणार ती.
पोर कुठे गेली? बाईक कुठे? तसलं नाही सांगायचं, तो आणि चपा चपा स्वतःच आणून घे म्हणजे.
स्वतःच आणून घे. आरो तो बोलायची वेळ आणली तू.
अरे तुला बोलतो दाजीला, तू थोडी भरला जाबरू ठेवलीस काय?
माझी लाज काढा, स्वतः लाज पाहिजे ना. पेंट कुठं चालली, शर्टाचे काय केलंय, ही काय कुणाला दाखवायची?
ए वाघ आहे मी वाघ.
वाघ असला नाही बघितला, जंगलातले वाघ बघितले, पण असलं पिंजऱ्यात असं कोणाच्या बांधील झालंय काय नको.
लय बोलला बरं काय. ए याला घेऊन जा इथून.
हो दादा, त्याच्या नादी
आम्हालाच नाही थांबायचं, चल. आणि परत उतरली तरी माघारी यायचं नाही. जेव्हा सुधारशील ना तेव्हा यायचं इकडं, नाही तर डोकाय सुद्धा नाही. आजपासून विषय संपला आपला.
मी तुझ्या मागे येणार आहे, मी तुझ्या मागे येणार आहे.
अरे कुत्री बोकत असते नीट बघ रस्त्यानी.
अरे निघ, चल माझ्या दारातनं चालतो.
आम्हालाच नाही थांबायचं.
तोड. ए तू बी चालली होय?
राहायचंच नाही मला तुमच्यासोबत.
राहायचंच नाही, राहायचं नाही. अरे दोन दिवसात मिस कॉल द्यायला लागशील मला.
तुम्ही ओ तुम्हाला का मी अशी तशी वाटले का? आतापर्यंत बोलत होते ना, आता बघा येते का वापस. तुम्हाला लई होतं ना, तुम्हाला सोडून कशी काय जाईल काय करल, आता दाखवतेच ना. बसा एकटे म्हणजे कळल.
अरे चल जा. दोन आठवडे हे फाकड्या दुसरी करीत असतोय बघ. अरे माग लाईन लागली, क्रेडिट आहे आपली. शंभरची दारू उधारी पिलोय, लाज वाटते का तुला? रुपये नाही मागितला, पन्नास पन्नास दिले नाही तू, लक्षात ठेव. यायला तिच्या. हे मी चाललो.